नमस्कार, स्वागत आहे आपले N D career academy YouTube चॅनलवरती. आजच्या दिवसाचे काही टॉप चालू घडामोडीचे प्रश्न आहेत, तर ते प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. तरी सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, गगनयान मोहिमेवर अंतराळवीरांना मदत करण्यासाठी डॅश डॅश हे बहुउद्देशीय ॲप विकसित केले आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, सखी. गगनयान मोहीम जी आपला भारत देश राबवणार आहे, तर त्या मोहिमेसाठी अंतराळवीरांना मदत करण्यासाठी कोणतं ॲप विकसित करण्यात आलेलं आहे? तर सखी हे ॲप विकसित करण्यात आलेलं आहे. आता हे जे ॲप आहे तर हे विकसित कोणाकडून करण्यात आलेलं आहे? तर विक्रम साराभाई स्पेस सेंटरकडून करण्यात आलेलं आहे. बघा, विक्रम साराभाई स्पेस सेंटरची स्थापना जी आहे तर ती एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे त्रेसष्ट रोजी करण्यात आली होती आणि याचं मुख्यालय आंध्र प्रदेश राज्यातील श्रीहरिकोटा या ठिकाणी. आता हे जे विक्रम साराभाई स्पेस सेंटर आहे तर हे आपल्या भारताचं म्हणजे इस्रोचं पहिलं रॉकेट लॉन्च पोर्ट आहे. आता आपण नुकतंच चार दिवसापूर्वी पाहिलेलं होतं, आपल्या देशाचे पंतप्रधान जे आहेत नरेंद्र मोदी यांनी इस्रोचं दुसरं लॉन्च पोर्ट जे आहे तर त्याची पायाभरणी केलेली आहे तामिळनाडू राज्यातील थुथुकुडी जिल्ह्यातील कुलसेकरपट्टिनम या ठिकाणी. विक्रम साराभाई स्पेस सेंटरचे सध्या संचालक आहेत डॉक्टर एस उन्नीकृष्णन नायर. प्रश्न क्रमांक दोन, लमितीय दोन हजार चोवीस हा संयुक्त द्विवार्षिक युद्ध सराव डॅश डॅश या देशात आयोजित केला जात आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, सेशल्स. लमितीय दोन हजार चोवीस हा जो संयुक्त द्विवार्षिक युद्ध सराव आहे भारत आणि सेशल्स या देशादरम्यानचा, तर तो कोणत्या देशामध्ये आयोजित केला जात आहे? सेशल्स या देशामध्ये. आणि हा जो युद्ध सराव आहे तर तो दरवर्षी सेशल्स या देशामध्येच आयोजित केला जातो. सेशल्स हा पूर्व आफ्रिकेमधील एक देश आहे. दोन हजार चोवीसमध्ये ह्या युद्ध सरावाची जी आवृत्ती आहे तर ती दहाव्या क्रमांकाची आवृत्ती आहे आणि या युद्ध सरावाची सुरुवात दोन हजार एकमध्ये करण्यात आली होती. दोन हजार चोवीसची दहाव्या क्रमांकाची आवृत्ती अठरा मार्च ते सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस दरम्यान आयोजित करण्यात आलेली आहे. आता लमितीय हा जो शब्द आहे तर तो क्रेऑल भाषेमध्ये आहे आणि याचा अर्थ होतो मराठीमध्ये मैत्री. यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक तीन, टायगर ट्रम्प दोन हजार चोवीस हा युद्धाभ्यास भारत आणि डॅश डॅश या देशादरम्यान आयोजित केला जात आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, अमेरिका. टायगर ट्रम्प दोन हजार चोवीस हा जो युद्धाभ्यास आहे तर तो भारत आणि अमेरिका या दोन देशादरम्यान आयोजित केला जात आहे. कोणत्या ठिकाणी? पूर्व भारतीय किनारपट्टीवरती. अठरा मार्च ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस दरम्यान हा टायगर ट्रम्प नावाचा युद्धाभ्यास जो आहे तर तो भारत आणि अमेरिका या दोन देशादरम्यान आपल्या भारताच्या पूर्व किनारपट्टीवरती आयोजित करण्यात आलेला आहे. टायगर ट्रम्प या युद्धाभ्यासाची सुरुवात दोन हजार एकोणीस साली करण्यात आली होती. भारत आणि अमेरिका या दोन देशादरम्यान आणखीन काही युद्धाभ्यास जर आपण बघितले तर त्यामध्ये वज्रप्रहार आणि तर्कश या युद्धाभ्यास आहेत. बघा, नुकतंच जी एम पी एस सीची मेन्सची परीक्षा पार पडलेली आहे तर त्यामध्ये या वज्रप्रहारवरती प्रश्न विचारण्यात आलेला होता. भारत आणि सौदी अरेबियाचा पहिला संयुक्त सराव जो आहे लष्करी सराव सदा तन्सिक, तर तो आपल्या भारताच्या राजस्थान या राज्यामध्ये पार पडलेला आहे. आणि डेझर्ट नाईट नावाचा जो त्रिपक्षीय युद्धाभ्यास आहे तर तो भारत, फ्रान्स आणि यू ए ई या तीन देशादरम्यान आयोजित केला जातो.
प्रश्न क्रमांक चार, I P L दोन हजार चोवीसमध्ये डी आर एस ऐवजी डॅश डॅश या नवीन तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, S R S. I P L दोन हजार चोवीसमध्ये डी आर एस ऐवजी कोणत्या नवीन तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार आहे? एस आर एस या. आता I P एलमध्ये आपण बघितलेलं आहे, I P एलवरती बऱ्याच परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आले आहेत बघा. पोलीस भरतीमध्ये तर हमखास I P एलवरती एक ते दोन प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतील प्रत्येक जिल्ह्यामध्ये. I P एलची सुरुवात कधी करण्यात आली होती? दोन हजार आठ साली. दोन हजार तेवीसमध्ये I P एलची सोळाव्या क्रमांकाची आवृत्ती पार पडलेली आहे आणि या सोळाव्या क्रमांकाच्या आवृत्तीचं विजेतेपद जे आहे तर ते चेन्नई सुपर किंग्सने पटकावलेलं आहे. I P एलमध्ये आतापर्यंत सर्वात जास्त विजेतेपद कोणत्या संघाने पटकावलेलं आहे? तर चेन्नई सुपर किंग्ज आणि मुंबई इंडियन्स या संघाने प्रत्येकी पाच वेळेस I P एलचं विजेतेपद पटकावलेलं आहे. दोन हजार चोवीसची I P एलची ही सतराव्या क्रमांकाची आवृत्ती असणार आहे आणि यामध्येच या एस आर एस या नवीन तंत्रज्ञानाचा आता वापर केला जाणार आहे डी आर एस ऐवजी. एस आर एस म्हणजे स्मार्ट रिप्ले सिस्टम आणि डी आर एस म्हणजे डिसिजन रिव्ह्यू सिस्टम. आता आपण जे ऑप्शन दिलेले आहेत तर त्यामध्ये टाईम आऊट नावाचा एक नवीन नियम आहे आणि स्टॉप क्लॉक नावाचा एक नवीन नियम आहे बघा. या दोन्ही नियमाविषयी मी तुम्हाला अगदी थोडक्यामध्ये आणि सोप्या शब्दामध्ये सांगणार आहे, थोडं लक्ष देऊन ऐकायचे. आता यामध्ये टाईम आऊटचा हा जो नवीन नियम असणार आहे तर तो नियम काय आहे? तर एखादी विकेट जर पडली तर ती विकेट पडल्यानंतर पुढील दोन मिनिटाच्या अगोदर पुढील बॅट्समॅनने ग्राउंडवरती येऊन त्यातने एक तरी चेंडू खेळला पाहिजे, असा टाईम आऊटचा निर्णय आहे. कारण आपण नुकतंच पार पडलेल्या वर्ल्ड कप स्पर्धेमध्ये बघितलेलं आहे, एकही बॉल न खेळता टाईम आऊट झालेला आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधील पहिला खेळाडू ठरलेला होता श्रीलंकेचा अँजेलो मॅथ्यूज. त्यामुळं विकेट पडल्यानंतर दोन मिनिटाच्या अगोदर आता पुढील नवीन बॅट्समॅनने येऊन ग्राउंडवरती एक तरी चेंडू खेळला पाहिजे. आता हे जे दोन मिनिट मी तुम्हाला सांगितलेलं आहे हे प्रत्येक फॉर्मॅटसाठी वेगळं आहे बरं का. दोन मिनिट हे फक्त मी तुम्हाला वन डेसाठी सांगितलेलं आहे. तुम्ही जर टेस्टमध्ये जर म्हटलं तर टेस्टमध्ये या टाईम तीन मिनिट ठेवण्यात आलेला आहे. यानंतर स्टॉप क्लॉक नावाचा जो नियम आहे तर या नियमानुसार एखाद्या बॉलरची जर ओव्हर संपली तर त्यानंतर पुढील साठ सेकंदाच्या अगोदर नवीन बॉलरने म्हणजे पुढच्या बॉलरनं ओव्हर सुरुवात करणं अनिवार्य असणार आहे. प्रश्न क्रमांक पाच, रौद्र सात्विकम या कादंबरीसाठी दोन हजार तेवीस या वर्षाचा सरस्वती सन्मान पुरस्कार डॅश डॅश यांना जाहीर झाला आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, प्रभा वर्मा. केरळचे प्रसिद्ध साहित्यिक जे आहेत प्रभा वर्मा यांना त्यांच्या रौद्र सात्विकम या कादंबरीसाठी दोन हजार तेवीस या वर्षाचा सरस्वती सन्मान पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. त्यांनी ही जी कादंबरी आहे रौद्र सात्विकम तरी दोन हजार बावीसमध्ये पब्लिश केलेली होती आणि त्यांच्या या कादंबरीला दोन हजार तेवीसचा हा सरस्वती सन्मान पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. हा जो सरस्वती सन्मान पुरस्कार आहे तर हा के के बिर्ला फाउंडेशनकडून देण्यात येतो. या पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे एक्क्याण्णव साली करण्यात आली होती आणि एकोणीसशे एक्क्याण्णव साली पहिला सरस्वती सन्मान पुरस्कार जो आहे तर तो हरिवंशराय बच्चन यांना देण्यात आलेला होता, क्या भोलू क्या याद करू या त्यांच्या कादंबरीसाठी. केरळ राज्याचे राज्यपाल आहेत सध्या आरिफ मोहम्मद खान आणि मुख्यमंत्री आहेत पिनराई विजयन.
प्रश्न क्रमांक सहा, जगभरात दोन हजार तेवीस या वर्षात एकशे चौतीस देशात सर्वाधिक प्रदूषित हवा असलेल्या देशात भारताचा डॅश डॅशवा क्रमांक लागतो. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, तिसरा. नुकतंच स्वित्झर्लंडमधील I Q air या संस्थेने एक अहवाल सादर केलेला आहे. म्हणजे दोन हजार तेवीस या वर्षामध्ये जागतिक स्तरावर हवेचा दर्जा कसा आहे याबाबत त्यांनी एक संशोधन केलेलं आहे आणि ते संशोधन करून त्यांनी अहवाल सादर केलेला आहे. कोण? I Q air या संस्थेने. आणि याच अहवालानुसार जगभरातील एकशे चौतीस देशामध्ये सर्वाधिक प्रदूषित हवा असलेल्या देशामध्ये आपल्या भारताचा क्रमांक लागतो तिसरा. मग या अहवालामध्ये पहिला क्रमांक कोणता लागतो, कोणत्या देशाचा? तर बांगलादेशाचा. त्यानंतर दुसरा क्रमांक लागतो पाकिस्तानचा, तिसरा क्रमांक लागतो आपल्या भारताचा आणि आपल्या भारतानंतर चौथा क्रमांक लागतो या अहवालामध्ये तजाकिस्तानचा. आता हा जो अहवाल सादर करण्यात आलेला आहे जगातील सर्वाधिक प्रदूषित देशाचा, ते क्रमांक तर आपण बघितले, पहिला बांगलादेशाचा, दुसरा पाकिस्तानचा, तिसरा भारताचा आणि चौथा तजाकिस्तानचा. मग याच अहवालामध्ये जगातील सर्वाधिक प्रदूषित शहरामध्ये जर बघितलं तर त्यामध्ये देखील आपल्या भारतातील बेगुसराय या शहराचा पहिला क्रमांक लागतो. बघा, बेगुसराय हे जे शहर आहे ते आपल्या भारतातील बिहार राज्यातील शहर आहे आणि या शहराचा जगातील सर्वाधिक प्रदूषित शहरामध्ये पहिला क्रमांक लागतो. आता हा जो अहवाल जाहीर करण्यात आलेला आहे तर या अहवालामध्ये जगातील सर्वाधिक प्रदूषित पहिले नऊ जे शहर आहेत तर त्या नऊ शहरामध्ये आठ शहरे आपल्या भारतातील आहेत. मग यामध्ये पहिला क्रमांक लागतो बेगुसराय या शहराचा, दुसरा क्रमांक लागतो गुवाहाटी या शहराचा, तिसरा क्रमांक लागतो दिल्ली या शहराचा, चौथा क्रमांक लागतो मुल्लनपूर या शहराचा आणि या अहवालामध्ये स सर्वाधिक प्रदूषित शहरामध्ये पाचवा क्रमांक लागतो पाकिस्तानमधील लाहोर या शहराचा. त्यानंतर परत सहावा क्रमांक लागतो आपल्या भारतातील सिवान या शहराचा. असं मी तुम्हाला किती सांगितलं तर पहिल्या नऊ सर्वाधिक प्रदूषित शहरामध्ये आठ शहरं जे आहेत तर ते आपल्या एकट्या भारत देशातील आहेत. यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सात, प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोच्या प्रधान महासंचालकपदी कोणाची निवड झाली आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, शेफाली सरन. प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोच्या प्रधान महासंचालकपदी कोणाची निवड झाली आहे? शेफाली सरन यांची. यांच्या अगोदर या प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोचे प्रधान महासंचालक होते मनीष देसाई. मनीष देसाई या सध्या सेवानिवृत्त झाले आहेत आणि त्यांच्या जागी आता शेफाली सरन यांची निवड करण्यात आली आहे प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोच्या प्रधान महासंचालकपदी. आणि या प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोच्या प्रधान महासंचालक बनणाऱ्या पाचव्या महिला ठरलेल्या आहेत. बघा, शेफाली सरन जे आहेत तर एकोणीसशे नव्वदच्या बॅचच्या I A S अधिकारी आहेत. त्यानंतर आपण जे ऑप्शन दिलेले आहेत तर त्यामध्ये सी बी एस सीचे नवीन अध्यक्ष बनलेले आहेत सध्या राहुल सिंग आणि प्रसार भारतीचे नवीन अध्यक्ष बनलेले आहेत नवनीत कुमार. प्रश्न क्रमांक आठ, डॅश डॅश या राज्याने कृषक उन्नत योजना लागू केली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, छत्तीसगड.
कोणत्या राज्याने कृषक उन्नत योजना लागू केलेली आहे? तर छत्तीसगड या राज्याने. छत्तीसगड या राज्याने नुकतंच ग्रामीण आवास न्याय योजना देखील लागू केलेली आहे बघा. त्याचबरोबर आता कृषक उन्नत योजना लागू केलेली आहे. तेलंगणा राज्याने इंदिरा आवास योजना लागू केलेली आहे नुकतंच अकरा मार्च रोजी. त्यानंतर झारखंड राज्याने विधवा पुनर्विवाह प्रोत्साहन योजना लागू केलेली आहे. तामिळनाडू राज्याने निंगल नलमा योजना लागू केलेली आहे. आपण ह्या ज्या योजना पाहिलेल्या आहेत त्या अगदी अलीकडील काळामध्ये या राज्याने लागू केलेल्या योजना आहेत. त्या अगोदर जर बघितलं तर बऱ्याच योजना आहेत त्या राज्याच्या, त्याविषयी आपण नंतर एका स्लाईडमध्ये माहिती पाहूयात. आता आपण काय बघितलं? छत्तीसगड राज्य. छत्तीसगड राज्याची निर्मिती जी आहे तर ती एक नोव्हेंबर दोन हजार साली करण्यात आली होती. छत्तीसगड राज्याची राजधानी आहे रायपूर आणि छत्तीसगडचे मुख्यमंत्री आहेत सध्या विष्णुदेव साय. विष्णुदेव साय जे आहेत तर छत्तीसगड राज्याचे पहिले आदिवासी मुख्यमंत्री ठरलेले आहेत. छत्तीसगड राज्याच्या राज्यपाल आहेत सध्या आनंदीबेन पटेल. प्रश्न क्रमांक नऊ, लोकसभा निवडणुकीत आचारसंहिता भंगाच्या तक्रारी व गैरप्रकार रोखण्यासाठी डॅश डॅश हे ॲप विकसित केले आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, सी व्हिजिल. आगामी काळामध्ये जी अठराव्या लोकसभेची निवडणूक होणार आहे तर त्या निवडणुकीमध्ये आचारसंहिता भंगाच्या तक्रारी आणि गैरप्रकार रोखण्यासाठी आपल्या भारतीय निवडणूक आयोगाने एक ॲप विकसित केलेलं आहे. त्या ॲपचं नाव काय आहे? C vigil. यानंतर आपण जे ऑप्शन दिलेलं आहे तर त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यामध्ये माहिती सांगणार आहे. आपल्या भारतीय निवडणूक आयोगाने उमेदवार आणि निवडणूक व्यवस्थापनासाठी इनकोर इन हाऊस हे सॉफ्टवेअर विकसित केलेलं आहे. यानंतर अनुवादिनी हे जे ॲप आहे तर हे शिक्षणामध्ये बहुभाषिकतेला प्रोत्साहन देण्यासाठी भारत सरकारने कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित हे अनुवादिनी ॲप लॉन्च केलेलं आहे बघा. यानंतर जनवाणी कलुष निवारण ॲप जे आहे तर तेलंगणा राज्य सरकारने लॉन्च केलेलं आहे. कशासाठी? पर्यावरण प्रदूषणाचे संबंधित तक्रारी नोंदविण्यासाठी. प्रश्न क्रमांक दहा, अखिल भारतीय बुद्धिबळ महासंघाच्या अध्यक्षपदी डॅश डॅश यांची निवड करण्यात आली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, नितीन नारंग. अखिल भारतीय बुद्धिबळ महासंघ जो आहे आपला ऑल इंडिया चेस फेडरेशन, तर याच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? नितीन नारंग यांची. या ऑल इंडिया चेस फेडरेशनची स्थापना जी आहे तर ती एकोणीसशे एक्कावन्न साली करण्यात आली होती. याचं मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी आणि सध्या अध्यक्ष बनलेले आहेत नितीन नारंग. नितीन नारंग हे हरियाणा राज्याचे आहेत बघा. या अखिल भारतीय बुद्धिबळ महासंघाचे उपाध्यक्ष आहेत सध्या डी पी अनंता कर्नाटकचे. त्यानंतर सचिव आहेत देव अजय पटेल गुजरातचे. खजिनदार आहेत धर्मेंद्र कुमार. आणि या अखिल भारतीय बुद्धिबळ महासंघाचे माजी अध्यक्ष म्हणजे या नितीन नारंग यांच्या अगोदर अध्यक्ष होते संजय कपूर. प्रश्न क्रमांक अकरा, भारतीय निवडणूक आयोगाने डॅश डॅश राज्यामध्ये मिशन फोर वन फोर मोहीम सुरू केली आहे.
याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, हिमाचल प्रदेश. आपल्या भारतीय निवडणूक आयोगाने हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये मिशन फोर वन फोर मोहीम किंवा मिशन चारशे चौदा ही मोहीम सुरू केलेली आहे. आता ही मोहीम कशासाठी सुरू केलेली आहे? तर या अगोदर ज्या लोकसभा निवडणुका झाल्या होत्या दोन हजार एकोणीसमध्ये हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये, तर त्यावेळेस या राज्यामध्ये अगदी साठ टक्क्यापेक्षा देखील कमी मतदान झालेलं होतं आणि म्हणून यावेळेस आता लोकसभा निवडणुकीमध्ये मतदारामध्ये जनजागृती करण्यासाठी आणि मतदारांची संख्या वाढवण्यासाठी हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये आपल्या भारतीय निवडणूक आयोगाने मिशन फोर वन फोर मोहीम सुरू केलेली आहे. हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये लोकसभा मतदारसंघ किती आहेत? चार. हिमाचल प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री आहेत सध्या सुखविंदर सिंग सुखू आणि राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ला. प्रश्न क्रमांक बारा, रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन हे रशियाच्या अध्यक्षीय निवडणुकीत डॅश डॅश व्यांदा विजयी झाले आहेत. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, पाचव्यांदा. रशियाचे अध्यक्ष जे आहेत व्लादिमीर पुतीन यांनी रशियाच्या अध्यक्षीय निवडणुकीमध्ये विक्रमी सत्याऐंशी पॉईंट आठ टक्के मतांनी सलग पाचव्यांदा विजय मिळवलेला आहे. यांनी ही जी अध्यक्षपदाची निवडणूक लढवलेली आहे रशियाच्या, तर ती निकोले खारितोनोवा यांच्या विरुद्ध लढवलेली आहे बघा. त्यांनी त्यांचा पराभव करून रशियाची राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक जिंकलेली आहे. पुतीन हे रशियाच्या सत्तेवरती पहिल्यांदा कधी आले होते? एकोणीसशे नव्याण्णव साली. रशियाची राजधानी आहे मॉस्को. रशियाचं राष्ट्रीय चलन आहे रुबेल आणि रशियाचे पंतप्रधान आहेत सध्या दिमित्री मेदवेदेव. आणि यानंतर पाहूयात तुमच्यासाठीचा आजचा प्रश्न. प्रतिष्ठित पी व्ही नरसिंहराव स्मृती पुरस्कार दोन हजार चोवीसने खालीलपैकी कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्न लक्षात आला ना? नुकताच जो प्रतिष्ठित पी व्ही नरसिंहराव स्मृती पुरस्कार देण्यात आलेला आहे तर तो कोणाला देण्यात आलेला आहे? या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आगामी काळामध्ये ज्या काही विविध स्पर्धा परीक्षा होणार आहेत, मग त्यामध्ये M P S C combine असेल, ग्रामसेवक भरती असेल, आरोग्यसेवक भरती असेल, त्याचबरोबर आगामी काळामध्ये होणारी पोलीस भरती असेल, तर इत्यादी सर्व स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून जे चालू घडामोडीचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत टी सी एस आणि I P S पॅटर्ननुसार, तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीजमध्ये संपूर्ण माहितीसह पाहत आहोत, जेणेकरून तुमचा एकही प्रश्न चुकला जाणार नाही. आणि आपण हे चालू घडामोडीचे प्रश्न पाहत असताना फक्त चालू घडामोडीच पाहत नाही आहेत, तर तुमचे जी केचे देखील बरेच प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या प्रश्नासोबत कव्हर करून देत आहोत. त्यामुळे तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडत असेल, समजत असेल तर तुम्ही आपल्या व्हिडिओला, आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. तुम्हाला जर या व्हिडिओच्या किंवा चालू घडामोडीच्या पी डी एफ नोट्स हव्या असतील किंवा जी केच्या पी डी एफ नोट्स हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप किंवा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. या दोन्ही ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.